नमस्कार मित्रांनो, नवोदयच्या सिरीजमध्ये स्वाध्याय एक पॉईंट तीन हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि एक पॉईंट एक आणि एक पॉईंट दोन जे आहे ते उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल, त्याच्यावर टच करून तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. आता या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट तीन पहिलं उदाहरण आहे. पुढीलपैकी शतकस्थानी सात असणारी व भिन्न अंकांपासून तयार झालेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? शतकस्थानी सात असणारी, एक आठ आपण पाहू. एकक दशक शतक इथं सात आहे, एकक दशक शतक इथं सात आहे, एकक दशक शतक इथंही सात आहे आणि इथंही शतकस्थानी सात आहे. म्हणजे शतकस्थानी सात तर सगळ्या संख्यामध्ये आहे. भिन्न अंकांपासून तयार झालेले आहेत. इथं कुठंही एक अंक तुम्हाला दोन वेळा आलेला दिसत नाही. आता सर्वात मोठी पाच अंकी संख्या शोधायची आहे. ही संख्या आहे बारा हजार सातशे एकोणनव्वद, एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी, अठरा हजार सातशे ब्याण्णव, एकोणवीस हजार सातशे अठ्ठावीस. हे अठरा हजार आणि बारा हजार तर लहानच आहेत, आपल्याला मोठी संख्या शोधायची आहे. इथं एकोणवीस हजार आहे, एकोणवीस हजार, या दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती आहे मग? तर एकोणवीस हजार सातशे ब्याऐंशी, एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस, मग अठ्ठावीसपेक्षा ब्याऐंशी मोठे, म्हणजे पर्याय क्रमांक बी हा जो आहे हे याचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक बी. आता पुढचं उदाहरण पाहू आपण. पहा, शून्य, तीन, सहा, सात आणि नऊ या अंकाची पुनरावृत्ती न करता, पुनरावृत्ती न करता म्हणजे तो अंक प्रत्येक वेळी एकदाच घेऊन बनलेल्या पाच अंकी मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमधील व लहानात लहान किमान संख्येमधील अंतर आहे. काही नाही, थोडं कन्फ्यूज केले, दोन हजार एकोणीसला आलेलं उदाहरण आहे. म्हणजेच शून्य, तीन, सहा, सात आणि नऊ हे अंक घेऊन पाच अंकी संख्या तयार करायची आहे, मोठ्यात मोठी आणि लहानात लहान. मग आपण अगोदर मोठ्यात मोठी तयार करू. या सर्व अंकांमधला मोठा अंक आहे नऊ, त्यापेक्षा लहान सात, म्हणजे उतरत्या क्रमाने अंक घ्यायचे, त्यापेक्षा लहान सहा, त्यापेक्षा लहान तीन आणि सर्वात लहान शून्य. आता लहानात लहान संख्या तयार करा. मग आपण काय करू, शून्य घेऊ का अगोदर? नाही, शून्य अगोदर घेतलं तर ती पाच अंकी संख्याच तयार होणार नाही. मग शून्य दोन नंबरला घ्यायचं. शून्यपेक्षा मोठी संख्या कोणती आहे? तीन, नंतर शून्य, नंतर सहा, सात आणि सर्वात मोठा अंक सर्वात शेवटी, म्हणजे ही सर्वात लहान संख्या तीस हजार सहाशे एकोणऐंशी, सर्वात मोठी संख्या सत्त्याण्णव हजार सहाशे तीस. यामधलं अंतर म्हणजे फरक म्हणजेच वजाबाकी करायची. मग शून्यामधून नऊ जातात का? तर नाही.
मग हा शून्य ह्या तीनकडे उसना मागायला गेला, शून्य इथं न राहता वर गेला शून्य. तीनने उसना दिला, दहा झाले, इथं राहिले दोन. दहामधून नऊ गेले, एक राहिले. दोनमधून सात जात नाहीत, मग दोनने सहाकडे उसना मागितला, इथं झाले बारा. याला उसना दिल्यामुळे इथं राहिले पाच. बारामधून सात गेले, पाच राहिले. आता पाचमधनं सहा जात नाहीत, परत या सातकडून उसना घेतला, इथं राहिले सहा. पंधरामधून सहा गेले, नऊ राहिले. सहामधून शून्य गेले म्हणजे काहीच नाही गेले, सहाला सहा. नऊमधून तीन गेले, सहा. सहासष्ट हजार नऊशे एक्कावन्न. हे बघा, शी पर्याय सहासष्ट हजार नऊशे एक्कावन्न ही संख्या आहे. हे दोन हजार एकोणीसला आलेलं इतकं सोपं गणित आपल्याला हे करायचं. त्यानंतर तिसरं उदाहरण आहे पहा, एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न या संख्यांमधील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक हा आहे, हा फरक आहे. मग एकशे पस्तीस यामधली तीनची स्थानिक किंमत काय आहे तर तीस आहे, आणि एकशे त्रेपन्न यामधल्या स्था तीनची स्थानिक किंमत काय आहे, एकक स्थानी असल्यामुळं तीनच आहे. मग यांच्यातला फरक तीसमधून तीन गेले, सत्तावीस राहिले. वजाबाकी करायची काय आवश्यकता आहे, उसना घेतला इथं दहा झाले, दहामधून तीन गेले, सात राहिले, दोन. एवढं सोपं आहे. याचंसुद्धा उत्तर सत्तावीस आलं, पर्याय क्रमांक शी. त्यानंतर आता चौथं उदाहरण आपण घेऊ. पहा, याला थोडं वर जाऊ देऊ आपण. चौथं उदाहरण आहे सत्तावीस हजार तीनशे सात या संख्येतील सातच्या स्थानिक किमतीमध्ये किती अंतर आहे? काही फरक पडत नाही. सत्तावीस हजार तीनशे सात. आता या सातची स्थानिक किंमत म्हणजे सातच्या पुढे एक दोन तीन अंक आहेत, हजार स्थळ, एकक दशक शतक हजार, सात हजार. आणि या सातच्या पुढं काहीच नाही म्हणजे सात एकक स्थानी आहे. ह्याच्यातलं अंतर फरक शून्यामधून सात जात नाही, मग शून्य याच्याकडे उसना मागायला गेला, इथं काहीच नाही, याने याच्याकडून म्हणजे दहा सातमधले एक इथं आले, इथं दहा झाले, याने याला उसना दिल्यामुळे इथं परत नऊ झाले, याने याला उसना दिल्यामुळे इथं नऊ झाले, दहामधून सात गेले तीन राहिले, नऊमधून काहीच नाही गेला, या नऊमधून काहीच नाही गेला आणि सहामधून सुद्धा काहीच नाही गेला. सहा हजार नऊशे त्र्याण्णव, सहा हजार नऊशे त्र्याण्णव पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे. पहा, सहा हजार नऊशे त्र्याण्णव. इतकं सोपं हे उदाहरण आहे. आता परत आपण पाचवं उदाहरण पाहू. पहा, नऊ, सात, शून्य आणि चार या अंकांचा वापर करून चार अंकाच्या मोठ्यात मोठ्या व लहानात लहान संख्येतील तफावत. पहा, इथं तुमचा फार सराव होऊन चाललाय. तफावत, अंतर, फरक. आता हा तफावत शब्द काही जणांना जर माहिती नसेल तर ते काय होतात, गोंधळून जातात. तर नऊ, सात, शून्य, चार या अंकाचा वापर करून चार अंकाची मोठ्यात मोठी, चार अंकांच्या असं वापरला शब्द, किंवा चार अंकी म्हटलं असतं तर काय बिघडलं असतं, पण नाही, त्याला तुम्हाला थोडंसं गोंधळात टाकायचं होतं. ठीक आहे, मोठ्यात मोठी, यातला सर्वात मोठा अंक आहे नऊ, त्यापेक्षा लहान चार, त्यापेक्षा लहान चार आणि शून्य. आता सर्वात लहान संख्या, तफावत म्हणजे फरक म्हणजे वजाबाकी करायची आपल्याला माहिती आहे. शून्य सर्वात अगोदर घेऊ शकत नाही, शून्यच्या नंतर जो मोठा असतो म्हणजे शून्यनंतर सर्वात लहान कोण आहे चार, यानंतर सात, सॉरी दुसऱ्या नंबरला शून्य घ्यायचा, त्याच्यानंतर सात आणि नऊ. आता पहा, यातला अंतर तफावत म्हणजे वजाबाकी करायची. इथं उसना दिला, इथे एक, दहामधून नऊ गेले एक राहिला, इथं उसना दिल्यामुळे तीन राहिले, सातकडनं उसना घेतला तेरा झाले, इथं सहा राहिले, तेरामधून सात गेले सहा राहिले, सहामधून सहा गेले, सहामधून शून्य गेले सहा राहिले, नऊमधून चार गेले पाच राहिले, पाच हजार सहाशे एकसष्ट हा पर्याय क्रमांक डी. तर हे सुद्धा दोन हजार तेवीसला आलेलं गणित आहे, पर्याय क्रमांक डी हे उत्तर आहे. त्याच्यानंतर आता सहावं उदाहरण आपण घेऊ. पहा, जर ए ही बीच्या आधीची संख्या असेल तर ए वजा बी आणि बी वजा ए यांच्या किमती आहेत. कोणती संख्या आहे माहीत नाही, मग आपल्याला ती काढायची. लक्ष द्या, ए हे बी म्हणजे बीपेक्षा लहान आहे, आधीची संख्या म्हणजे काय आहे, फक्त भाषा वेगळी वापरली आहे. आपण म्हणू हे आधीची नंतरची संख्या, आपल्याला इथं गोंधळ होतो, गोंधळ अजिबात करून घ्यायचा नाही. म्हणजेच ए लहान आहे, बी मोठा आहे, तर यांच्या किमती ए वजा बी, मग ए वजा बी, ए लहान आहे बी मोठा आहे, म्हणजे ही काय किंमत येईल की वजा काय येईल मग वजा, समजा जे बी कोणती संख्या आपण मांडू, कोणतीही मानू आपण, ती संख्या वजा असेल, म्हणजे उदाहरणार्थ वजा एक घेतलं आधीची, म्हणजे एकनंच फरक असल्यामुळं. आणि बी वजा ए, मी तुम्हाला एक उदाहरण करून दाखवतो. ही बी मोठी नंतरची आहे इथे. आता उदाहरणार्थ बीच्या आधीची ए आहे, म्हणजे ए जर दोन म्हणलं तर दोनच्या नंतर काय असेल, तीन असेल. बरं, मग दोन वजा तीन काय होतं, तर वजा एक होतं, बरोबर आहे. आणि तीन वजा दोन काय होतं, तर एक होतं. म्हणजेच पर्याय क्रमांक ए हा आहे. फक्त आपल्याला एक माहिती पाहिजे, मी तुम्हाला इथं थोडंसं साध्या भाषेत समजून सांगतो. दोन वजा तीन, तीन हे ऋण आहे, तीन हे कर्ज आहे. मी तुमच्याकडून तीन रुपये मला तुमचे द्यायचेत आणि मला माझ्या मित्राने दोन रुपये दिलेत. मग ते दोन देऊनसुद्धा माझ्याकडे काय होतं की वजा एक राहते, म्हणजे तुमचे ऋण एक, कर्ज एक रुपये राहते, तुम्हाला एक रुपये मी देणं राहतो. आलं लक्षात? तर ऋण या संख्या चिन्हाचा वापर कसा करायचा हे अगदी थोडक्यात तुम्हाला उदाहरण सांगितलं. अजून एक सांगतो, पाच वजा ऋण नऊ. मी तुमच्याकडनं नऊ रुपये उसने घेतलेत, कर्ज घेतले आणि तुम्हाला देण्यासाठी माझ्याकडे पाच रुपये आहेत. मग नऊमधून पाच गेले काय झाले, चार राहिले. परंतु पाच तुम्हाला दिल्यानंतर सुद्धा तुमचे माझ्याकडं ऋण चार राहतात. आलं लक्षात? ही कन्सेप्ट थोडीशी समजून घ्या. त्यानंतर सातवं उदाहरण आहे, सत्तर आणि ऐंशी यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज आहे. आता पहा, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी. ह्याच्यातल्या मूळ संख्या. आता हे सत्तर तर समसंख्या आहे, मूळ नाही. एकाहत्तर मूळ आहे, बहात्तर नाही, त्र्याहत्तर मूळ आहे, चौऱ्याहत्तर नाही, पंच्याहत्तर नाही, शहात्तर नाही, अकरा साते सत्याहत्तर नाही, अठ्याहत्तर नाही आणि ऐंशी नाही. मग संख्या कोणत्या राहिल्यात पहा, एकाहत्तर अधिक त्र्याहत्तर अधिक एकोणऐंशी एवढ्याच मूळ संख्या राहिल्यात. मग नऊ एक दहा, दहा तीन तेराला तीन, एकक एककची बेरीज केली आपण. सात त्रिक एकवीस म्हणजे सात आणि सात चौदा आणि सात एकवीस, दोनशे तेरा येते बेरीज. सॉरी, नऊ एक दहा आणि तीन तेरा तीन हातचा आला एक, सात त्रिक एकवीस आणि एक बावीस, दोनशे तेवीस. कन्फ्युजन झालं, दोनशे तेवीस. तर दोनशे तीस हा ए पर्याय आहे, म्हणून याचं उत्तर दोन हजार पंधराच्या परीक्षेमध्ये आलेलं आहे. अगदी पटापट लिहून काढायचं आणि इतक्या वेगामध्ये हे सोडवायचं. आता एक पॉईंट तीनचा सातवं उदाहरण पाहिलं आपण. आता एक पॉईंट तीन संपलेलं आहे, एक पॉईंट चार घेऊ आपण.
हे पहा एक पॉईंट चार. आता यातली एक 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 उदाहरणं आपण सोडवत चलूया. पहिलं उदाहरण आहे एक ते वीस. पहा, एक ते वीस या नैसर्गिक संख्यामध्ये मूळ संख्यांची बेरीज किती? एक ते वीस. आता एक ही मूळ संख्या नाही, संयुक्त नाही, दोन आहे, तीन आहे, पाच आहे, सात आहे. मूळ संख्या लिहिलो मी. वाटल्यास आपण यांना बेरीजचं चिन्ह देऊ लगेच. आपल्याला माहित आहे मूळ संख्या, ह्याचा सराव केला पाहिजे आपण. सातच्या नंतर आठ नाही, नऊ नाही, दहा नाही, अकरा आहे, तेरा आहे, चौदा नाही, पंधरा नाही, सोळा नाही, सतरा आहे आणि एकोणवीस आहे. पहा दहापर्यंतच्या संख्या तीन दोन पाच आणि पाच दहा आणि सात सतरा, ही दहापर्यंतच्या संख्येची बेरीज झाली. आणि अकरा ते वीसमधल्या संख्या नऊ एक दहा, सात आणि तीन दहा आणि दहा वीसला शून्य, हातचे आले दोन, एक दोन तीन चार आणि दोन सहा, साठ आणि सतरा म्हणजे सत्याहत्तर. तर हे आपण करूनसुद्धा ठेवलं पाहिजे, अगोदरच आपल्याला तोंडपाठ असलं पाहिजे. एक ते वीसमधल्या मूळ संख्यांची बेरीज डी, पर्याय क्रमांक डी सत्याहत्तर हे उत्तर आलेलं आहे. त्यानंतर दुसरं, दोन अंकाच्या प्राकृतिक म्हणजे नैसर्गिक संख्यांची संख्या आहे. नैसर्गिक संख्यांची संख्या दोन अंकांच्या, म्हणजे आपल्याला फार कन्फ्यूज केलं इथं. संख्यांची संख्या काय असेल हे ही भाषा समजत नाही आपल्याला. सरळ याने विचारायला पाहिजे होतं की अकरा ते नव्याण्णव किती संख्या आहेत, म्हणजे अकरापासूनच दोन, सॉरी दहा ते नव्याण्णव, दहापासून संख्या तयार झाल्या का नाही दोन अंकी संख्या. एक ते नऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ ह्या एक अंकी संख्या झाल्या. मग दोन अंकी संख्या ह्या किती आहेत तर लक्ष द्या, ह्या नव्वद आहेत. कशा मी तुम्हाला सांगतो. दहा ते वीस, हे दहा, वीस ते तीस दहा, म्हणजेच दहापासून वीसपर्यंत मोजायच्या. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद, आणि ते नव्याण्णव आहे तर ही दहावी संख्या, म्हणजे अकरा ते वीसमध्ये दहा संख्या येतात बरं का, लक्षात घ्या. म्हणजे नव्याण्णवच्या नंतर शंभर ही तीन अंकी संख्या आहे, परंतु एक्क्याण्णव ते नव्याण्णव नऊ होतात आणि तिथं ही दहावी संख्या म्हणजे दहा ही संख्या एक ॲड होते, म्हणजे एकूण संख्या दोन अंकी संख्या आहे किती आहेत नव्वद. पर्याय क्रमांक बी. तुम्ही काढून बघा, तुम्हाला मी इतकं नाही सांगत आता, व्हिडिओ तेवढं नाही करू शकत. शंभरपर्यंतची उजळणी काढा आणि अकरापासून नव्याण्णवपर्यंत संख्या किती होतात मोजा, नव्वद संख्या दिसून येतील. तुम्ही स्वतः हे करून पहा, म्हणजे तुम्ही कधीही विसरणार नाही. इतकं साधं सोपं गणित हे आहे.
दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी संख्या. मग बत्तीस ही संख्या आठ चौक बत्तीस, सोळा दोन्ही बत्तीस या मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळतच नाही. सतरा दोन्ही चौतीस हे दोन्ही मूळ संख्या आहेत. आता पहा, बत्तीस ही मूळ संख्येच्या गुणाकाराने तर मिळतच नाही संख्या. मग अकरा गुणिले तीन, अकरा त्रिक तेहतीस, बरं, सतरा गुणिले दोन, सतरा दोन्ही चौतीस आणि सात गुणिले पाच, साता पाचा पस्तीस. ह्या दोन्ही मूळ संख्या आहेत, या दोन्ही मूळ संख्या आहेत, या दोन्ही मूळ संख्या आहेत. परंतु बत्तीस, सोळा दोन्ही बत्तीस, आठ चौक बत्तीस, चार आठ बत्तीस, ही बत्तीस ही मूळ संख्येचा गुणाकारच नाही होत. मग या सगळ्या मूळ संख्येच्या गुणाकाराने संख्या बनल्यात, परंतु सर्वात लहान संख्या अकरा त्रिक तेहतीस, तर तेहतीस आहे, ही चौतीस पस्तीस नाही. आणि अकराही मूळ संख्या आहे, तीनही मूळ संख्या आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. पर्याय क्रमांक बी अकरा त्रिक तेहतीस. इतकं साधं सरळ सोपं उत्तर आहे. एक एक गणित आपलं क्लिअर होत चाललं पाहिजे. पहिल्या चार मूळ संख्याची, त्याला प्राईम नंबर्स म्हणतो आपण मूळ संख्यांना, याला इथं सोडून देऊ आपण. पहिल्या चार मूळ संख्या, आता सर्वात पहिली मूळ संख्या दोन आहे, तीन आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर पाच आहे आणि सात आहे. किती असेल बेरीज हो? तर सतरा आहे. एक ते दहामधल्या ह्याच संख्या आहेत, आलं लक्षात? तर त्याची बेरीज आहे सतरा. करून दाखवू तुम्हाला. पहा, तीन आणि दोन पाच, पाच आणि पाच दहा, दहा आणि सात सतरा. पहिल्या चार मूळ संख्यांची बेरीज ही जी येते ती आलेली आहे सतरा. आता हे उदाहरण पहा. जर छत्तीस हजार चारशे नव्वद या संख्येतील सहा आणि नऊ या यांच्या अंकस्थानाची अदलाबदल केली तर येणारी संख्या व मूळ संख्या यांच्यामधील फरक असेल. आता हे खूप छान गणित आहे, आपल्याला हे सोडवायला आनंद वाटेल. संख्या लिहू आपण छत्तीस हजार चारशे नव्वद ही संख्या, ही कोणती आहे? दिलेली संख्या, म्हणजे ही मूळ संख्या. त्या मूळ संख्या नाही बरं का, प्राईम नंबर्स एक ते शंभरमधल्या ती नाही, ही दिलेली म्हणून मूळ संख्या. हिच्यानंतर एक संख्या तयार होणार आहे की हे सहा आणि हे नऊ हे यांच्या स्थानाची अदलाबदल करायची, म्हणजे ह्याला इथं पाठवायचे आणि ह्याला इथं पाठवायचे. आलं लक्षात? म्हणजेच अगोदर काय होतं, छत्तीस हजार चारशे नव्वद हे बदलून आता सहाच्या जागेवर नऊ घ्यायचं आणि नऊच्या जागेवर काय घ्यायचं आहे, सहा घ्यायचे. एकोणचाळीस हजार चारशे साठ ही कोणती आहे? येणारी संख्या.
ही मूळ संख्या आणि ही येणारी संख्या यातील फरक. मग आता मोठी संख्या आपल्याला वर लिहावं लागेल, एकोणचाळीस हजार चारशे साठ वजा छत्तीस हजार चारशे नव्वद. ही मूळ संख्या म्हणजे ही गणितात दिलेली संख्या, आणि हे नऊची जागा सहाला दिली आणि सहाची जागा नऊला दिली तेव्हा ही संख्या तयार झाली एकोणचाळीस हजार चारशे साठ. तर यांच्यातील फरक काढायचा आहे. शून्यामधून शून्य गेले, शून्य राहिले, सहामधून नऊ जात नाहीत, मग चारने उसना दिल्यामुळे इथं तीनच राहिली, इथं झाली सोळा, सोळामधून नऊमधून सोळामधून नऊ गेले सात राहिले, तीनमधून चार जात नाहीत, या इथं उसना दिला तेरा झाले, तेरामधून चार गेले, इथं नऊ राहिले, यांनी उसना दिल्यामुळे इथं आठ राहिले, आठमधून सहा गेले दोन राहिले, तीनमधून तीन, दोन हजार नऊशे सत्तर. पर्याय क्रमांक दोन हजार नऊशे सत्तर ए हा बरोबर आहे. पहा किती सोपे सोपे गणित आहे. आता सहावं गणित बघू आपण. पुढीलपैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे? संयुक्त संख्या म्हणजे तिला भाग जातो. सतरा ही मूळ संख्या आहे, एकोणतीस ही मूळ संख्या आहे, सत्त्याण्णव ही सुद्धा मूळ संख्या आहे, पण पंधरा ही संयुक्त संख्या आहे. तीन पाचशे पंधरा, पाच त्रिक पंधरा, तिचे अवयव पडतात, तिचे विभाजक आहे, तीनच्या पाड्यामध्ये संख्या आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी ही संख्या संयुक्त संख्या आहे. त्यानंतर आता हे शेवटचं उदाहरण यातलं, नऊ पाच शून्य दोन चार या अंकाचा वापर करून बनणारी किमान पाच अंकी संख्या आहे. फार सोपं दिले, नऊ पाच शून्य दोन चार, एक दोन तीन चार पाचच अंक आहेत आणि पाचच अंकी संख्या बनवायच्या. दोन हजार सतराच्या परीक्षेत आलेलं उदाहरण आहे. असे उदाहरणं परीक्षेला येतात, म्हणजे प्रत्येक घटकावर एक काही ठरलेले उदाहरणं असतात, त्याप्रमाणे येतात. मग आपल्याला किमान संख्या बनवायची. किमान या शब्दाचा अर्थ मी याही व्हिडिओत मागच्या व्हिडिओत सांगितलं आहे की लहानात लहान, यातला सर्वात लहान अंक शोधू शून्य. परंतु शून्य अगोदर घेऊन संख्या होणार आहे का पाच अंकी? तर नाही. जर संख्येच्या डाव्या बाजूला शून्य लागला असेल तर ती संख्या चार अंकी तयार होईल. शून्य नंतर कोणती सर्वात लहान संख्या आहे? तर दोन. दोनच्या नंतर शून्य घ्यायचं, त्यानंतर सर्वात लहान संख्या चार, उरलेल्या बाकी संख्येत पाच आणि नऊ. पहा, एकक दशक शतक हजार दशक वीस हजार चारशे एकोणसाठ, वीस हजार चारशे एकोणसाठ, पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल.
तर अशा पद्धतीने एक पॉईंट चारचा स्वाध्याय सोडवलेला आहे. आता एक पॉईंट पाचचा जो स्वाध्याय आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ, कारण मी कुठलाच एक व्हिडिओ हा मोठा नाही व्हावा यासाठी आपण अगदी छोटे छोटे व्हिडिओ घेत आहोत आणि तुम्हालाही त्यात सोडवण्यासाठी इंटरेस्ट वाटावा. प्रत्येक उदाहरणाचं उत्तर हे एवढंच का आलं ते काढण्याची पद्धत, कारण परीक्षेत अंक बदलून येतात, हीच उदाहरणं येत नाहीत, कारण नवोदयची परीक्षा ही चॅलेंजिंग परीक्षा असते. व्हिडिओ तुम्हाला आवडला त्याला खाली लाईक बटनवर टच करून लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.